जालना जिल्हयाच्या बदनापूर तालुक्यातील मांडवा येथील गणेश बारसे यांनी शेतीसोबतच पिढीजात म्हैस पालन व्यवसायाला दिली आधुनिकतेची जोड. जाफराबादी म्हशीच्या दुधातून महिन्याकाठी होते 1.5 लाखांपेक्षा जास्त कमाई.
जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यातल्या मांडवा इथले गणेश बोरसे यांचा शेतीसोबतच पिढीजात म्हशी पालनाचा व्यवसाय. परंतु दूध कमी मिळायचं म्हणून गणेश यांनी आपल्या दूध विक्रीच्या व्यवसायाला आधुनिकतेची जोड दिली आणि आपल्या गोठ्यात 25 जाफराबादी म्हशी विकत आणल्या. आता त्यांना सकाळ संध्याकाळ मिळून रोजचं कमीत कमी 150 लिटर दूध मिळतं. जालना इथल्या डेअरी तसंच काही स्वीट मार्टला देखील ते दूध विकतात. त्यातून त्यांना दिवसाकाठी 6,000 ते 7 हजारांचा निव्वळ नफा तर महिन्याकाठी किमान 1.5 लाख रुपयांचा नफा मिळतो. गणेश बारसे यांची गावातच स्वतःची 17 एकर शेती देखील आहे. त्यामुळे चारा, ज्वारी, मका, सोयाबीनचा चारा त्यांच्याकडे मुबलक प्रमाणात आहे. बाहेरून पेंड आणावी लागते आणि थोडाफार चारा विकत घ्यावा लागतो, पण त्यामुळे खर्चाचं त्यांचं प्रमाण अत्यल्प आहे. व्यवसायातील सातत्य, जनावरांची निगा, जनावरांचं लसीकरण, वेळोवेळी योग्य ते लसीकरण, उत्कृष्ट चारा व्यवस्थापन, दुधाच्या फॅटचं सातत्य यामुळे त्यांच्याकडच्या दुधाला खूप मागणी असते आणि त्यामुळे त्यांना भावही चांगला मिळतो. आपल्या दूध व्यवसायातील प्रामाणिकपणा, बदलत्या काळाबरोबर चांगल्या दूध देणाऱ्या जातीच्या म्हशी पालन करण्याचा निर्णय घेतल्यानं उत्पन्नात वाढ झाल्याचं गणेश बारसे सांगतात.
जाफराबादी जातीच्या म्हशी आमच्याकडं सध्या माझ्याकडं 25 म्हशी आहे. पशुसेवा करणारे खूप डॉक्टर्स आहे. जर काही प्रॉब्लेम आला जनावरांना, ताप वगैरे, तर आम्ही त्यांना फोन लावून ते येतात आणि योग्य ते उपचार करून जनावरांवर. तरुणांना माझं असं आव्हान आहे की तुम्ही जे ग्रामीण भागातले जे तरुण आहे किंवा ज्याच्याकडं शेती आहे, तर त्यांना हा व्यवसाय जोडधंदा म्हणून हा व्यवसाय देखील ते करू शकतात. आणि तरुणांना बी या धंद्यामध्ये खूप म्हणजे असं पैसा पण आहे आणि कोणाची गुलामगिरीत वगैरे राहण्याची गरज नाही. आपण स्वतः मालक, व्यवसायदार आणि मालक हे दोन्ही पण होऊ शकतो आणि आपले जे स्वप्न आहे ते पण आपण या व्यवसायामार्फत पूर्ण करू शकतो.
या व्यवसायात त्यांना भाऊ, पत्नी तसंच एका मजुराची मदत मिळते. स्वतः गणेश शेण उचलणं, कडबा कुट्टी करणं, म्हशींना धुवून काढणं, चारा पेंड टाकणं, दूध काढणं असं कामही करतात. शेतीला जोडधंदा म्हणून इतरही शेतकऱ्यांनी असे मार्ग अवलंबले तर आर्थिक सुबत्ता यायला वेळ लागणार नाही, असा सल्ला ते शेतकऱ्यांना देतात. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव.